आज बार्टी परीट धोबी समाजाचा जो आरक्षणाचा प्रश्न आहे त्या संदर्भात मीटिंग बोलवली होती. या मीटिंगला महाराष्ट्र परीट धोबी सेवा सेवा मंडळ आरक्षण समन्वय समिती यांचे सर्व पदाधिकारी, आशिष भाऊ कदम हे ऑनलाईन होते, डी डी सोनटक्के अध्यक्ष हे ऑनलाईन होते, कार्याध्यक्ष हे राजेंद्र खैरनार ऑनलाईन होते. बार्टीसमोर जे महासंचालक आहेत वारे साहेब, त्यानंतर ज्या मॅडम शिंदे मॅडम ज्या आहेत डेप्युटी डेप्युटी रजिस्ट्रार, यांच्याबरोबर ऑनलाईन देखील आमची चर्चा झाली. त्याचप्रमाणे संबंधित जे प्रोजेक्ट ऑफिसर आहेत जाधव मॅडम, त्याचप्रमाणे इतर ज्या मॅडम आहेत ज्यांच्याशी सकारात्मक आमची या विषयावर चर्चा झालेली आहे. बा ओ आर जीने अर्थात रजिस्टर ऑफ गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने जे पत्र दिलेले आहे त्याच्यात जे विविध मुद्दे अधिक तपशिलासाठी जी माहिती दिली आहे ती अधिक तपशीलवार माहिती आम्ही बार्टी या संस्थेत सुपूर्द केलेली आहे, जेणेकरून त्या माहितीवर कार्य करून अहवाल आपला सामाजिक न्याय विभाग मुंबईच्या माध्यमातून दिल्ली येथे रवाना होणार आहे. एकूण चर्चेचा सूर आणि हा सगळा सकारात्मक दिला की या स्थितीत सर्व जे पुरावे दाखल करण्यात आलेले आहे आणि जो युक्तिवाद करण्यात आलेला आहे बार्टी संस्थेसमोर तो अतिशय सकारात्मक असला सकारात्मक असल्यामुळे अहवाल जो बार्टी संस्थेकडनं या इथून पुढे तो जाणार आहे. ही प्राथमिक स्वरूपाची मीटिंग झालेली असल्याकारणाने सकारात्मक अहवाल जाण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्याचा अधिक तपशीलवार चर्चा करण्यासाठी अजून एक बैठक लागण्याची शक्यता आहे. तरी समाज बांधवांनी आरक्षणाच्या संदर्भात जिथे जिथे अशा पद्धतीने चर्चासत्र होतील किंवा आंदोलन करण्याची प्रसंग येईल, मला असं वाटतं की अशा पद्धतीने काम करत असताना आंदोलन करण्याची काही गरज आपल्याला भासणार नाही. तरी या मुद्द्याच्या पाठीमागे सर्व समाज बांधवांनी उभं राहावं आणि जे पदाधिकारी या संदर्भात काम करत आहे त्यांना बळ द्यावं. तुमच्याजवळ अधिक काही तपशील धोबी समाजाच्या आरक्षणाच्या संदर्भात, एस सी कॅटेगरीच्या संदर्भात कशा पद्धतीने समावेश आहे याची देखील माहिती आरक्षण समितीकडे या, याबद्दल मी तुम्हाला आव्हान करतो. धन्यवाद. जय गोपाला.
आज बार्टीच्या मीटिंगमध्ये प्रशासकीय अधिकारी कोण कोण होते?
बार्टीच्या मीटिंगमध्ये जे महासंचालक आहे वारे साहेब होते, ऑनलाईनमध्ये डेप्युटी डायरेक्टर जे आहेत शिंदे मॅडम होत्या, त्यामुळे प्रोजेक्ट ऑफिसर ज्या होत्या त्या जाधव मॅडम आणि नारखेडकर मॅडम उपस्थित होता. त्यांनी सर्व मुद्द्यांचं आकलन व्यवस्थितशीरपणे केलं. आम्ही जे कागदपत्र हजर केली, जो युक्तिवाद केला त्याची नोंद घेण्यात आली आणि सर्व टीमच्या माध्यमातून, सर्व चमूच्या माध्यमातून आम्हा सर्वांना पदाधिकाऱ्यांना असा विश्वास वाटतो की बार्टी पुढच्या महिन्यात ज्यावेळेस उपलब्ध वेळ होईल त्या दिवसा एक अधिक तपशीलवार मीटिंग.